आपणापैकी बरेच जण वेळ नाही म्हणून आपल्या छंदांना मुरड घालतो, परंतु पंजाबच्या चंदीगडमध्ये एक मूर्तिकलेचं गार्डन आहे ज्याला रॉक गार्डन म्हणून ओळखलं जातं. नेकचंदजी सोनी एक सरकारी कर्मचारी होते. एकोणीसशे सत्तावन्नच्या दरम्यान जेव्हा चंदीगडची डेव्हलपमेंट सुरू झाली तेव्हा त्यांच्याकडे रोड डेव्हलपमेंटचं निरीक्षण करण्याचं काम होतं. तर ते आपला फावला वेळ सायकल घेऊन त्या पूर्ण परिसराचं निरीक्षण करत असे. तेव्हा त्यांना एक असं ठिकाण सापडलं जे लोकांपासून दूर, म्हणजे एक थोडक्यात जंगलच होतं. तर तिथे त्यांनी एक आपली कला विकसित करायला सुरुवात केली. आपला रिकामा वेळ ते या जागी व्यतीत करू लागले. जेव्हा त्यांनी हे गार्डन बनवायला सुरुवात केली तेव्हा ते चार एकरमध्ये होतं, पण तो हळूहळू त्याचा विस्तार होत ते चाळीस एकरपर्यंत गेले. आणि त्यांनी हे गार्डन किंवा हे मूर्तिकला बनवण्यासाठी माध्यम काय वापरलं असेल ते कचरा, म्हणजे घरातील कचरा किंवा इंडस्ट्रीयल कचरा, इलेक्ट्रिकल्स इन्सोल, जे आपल्या घरगुती वापरातील कपबशा, कमोड, बेसिन याचे तुटलेले तुकडे हे वापरून त्यांनी पूर्ण गार्डनची निर्मिती केली.
चंदीगड ही पंजाब व हरियाणा या दोन राज्याची एकत्रित राजधानी व आपल्या भारतातील बांधल्या गेलेलं पहिलं पूर्वनियोजित शहर. चंदीगडचे सर्व भाग हे सेक्टरमध्ये ओळखले जातात. रॉक गार्डन हे sector एक मध्ये आहे. या रॉक गार्डनच्या जवळ आणखीनही खूप प्रेक्षणीय स्थळे आहेत. तिथे जाण्यासाठी e rickshaw, auto rickshaw, pay and use अशा सायकलीची सुविधा आहे.
नेकचंद गार्डनचा हिवाळ्यातील आणि उन्हाळ्यातील टायमिंग वेगळं असतं. उन्हाळ्यामध्ये नऊ ते सात आणि थंडीच्या दिवसात नऊ ते सहा हे टायमिंग असतं.
रॉक गार्डनची भिंत आणि प्रवेशद्वार हे पाहूनच आपल्याला कल्पना येते की आतमध्ये आपल्याला काहीतरी अकल्पनीय असे पाहायला मिळणार आहे.
आपण नीट पाहिलं तर प्रत्येक दगडामध्ये काही ना काही आकार दिसून येईल.
प्रवेशद्वारातून थोडं पुढे गेलं की मराठीत आपण ज्याला माठ किंवा मडकी म्हणतो त्याची छान अशी ही उतरंड.
आता ही जी वॉल पाहता ही प्रथम क्षणी लक्षात येत नाही की कशापासून बनली, पण आपण जवळ येऊन पाहिलं की मग दिसतं जे इलेक्ट्रॉनिक्स बल्ब किंवा स्विच बोर्ड असतात त्यामध्ये जे कन्सोल असतं त्याचे जे वेस्टेज आहे त्यापासून ही अशी सुंदर अशी वॉल तयार केलेली. ही एक जी लहान खडी असते त्याच्यापासून तयार केलेली ही एक भिंत.
गार्डनमध्ये जिकडे पाहाल तिकडे टाकाऊ विटा, दगड, कपबशा, फुटलेल्या बाटल्या यापासूनच निर्मिती केलेली दिसते.
नेकचंदजीने जेव्हा या गार्डनची निर्मिती करायला सुरुवात केली होती, एक झोपडी बनवली होती त्यांनी, त्यात बसून ते पूर्ण स्ट्रक्चरचा अभ्यास करत असत. जागोजागी दिशादर्शक असल्यामुळे आपण पूर्ण गार्डन व्यवस्थित पाहू शकतो. तर हे जे काय पाहत हे सर्व आर्टिफिशियल आहे. असं पाहताना वाटतं की हे नैसर्गिक भिंत तयार झालेली आहे की काय, परंतु तसं नसून ही आर्टिफिशियल वॉल आहे. हा एक समोर आर्टिफिशियल धबधबा.
प्रथम दर्शनी हे प्रचंड असं वटवृक्ष आणि त्याचे खोड आणि मुळे वाटतात, परंतु जवळ गेल्यावर हे पाहिल्यावर कळतं की पूर्णपणे निर्मित केलं गेलेलं आहे.
ह्या गार्डनमध्ये फिरताना आपल्याला बऱ्याचदा वाटेल की काही गोष्टी निसर्ग निर्मित आहे, परंतु हे पूर्ण गार्डन हे एका व्यक्तीच्या कल्पनेतून साकार झालेलं आहे, नेकचंदजी यांच्या. म्हणजे हे जे काय दिसतं ते नैसर्गिक नसून आर्टिफिशियल आहे.
गार्डनची भटकंती करत असताना काही जागी भुयारी मार्ग देखील आहेत. आपल्या भारताबरोबर भारताबाहेरही या गार्डनची ख्याती असल्यामुळे विदेशी व परदेशी असे अनेक पर्यटक हजारोच्या संख्येने इथे भेट देत असतात.
अतिशय सुंदर असं दिसणार आहे स्ट्रक्चर. कलाकृतीत जी जे काय वस्तू वापरलेल्या आहेत आपण इथं क्लिअरली पाहू शकतो. तुटलेल्या कपबशा, बेसिन, कमोड त्यांच्या वेस्टेजच्या तुकड्याचा वापर करून छान कलाकृती तयार केलेली आहे. इलेक्ट्रिक पोलवर वापरले जाणारे चिनीमातीचे जे इन्स्ट्रुमेंट असतात त्यापासून ही वॉल तयार केलेली आहे. येथील प्रत्येक दरवाजे छोटे आहेत, त्यामुळे जाताना वाकून आणि काळजीपूर्वक जावं. हा गार्डनमधील दुसरा धबधबा, हाही आर्टिफिशियल आहे. आणि त्याच्या आजूबाजूला केलेली ही सुंदर अशी कलाकृती.
रंगीबेरंगी अशा हजारो टाईल्सच्या वेस्टेज तुकड्यापासून तयार केलेले सुंदर असं ऑडिटोरियम.
किल्ल्याची तटबंदी वाटावी अशा प्रकारे या भिंतींची निर्मिती केलेली आहे.
हे गार्डन पूर्णपणे जंगलामध्ये वसवले असल्यामुळे गार्डनची निर्मिती करताना तेथील झाडाझुडपांना न तोडता त्याची निर्मिती केली आहे. गार्डनच्या शेवटच्या भागात विस्तीर्ण असं मैदान असून तिथे लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांना झोपाळ्याचा मनमुराद आनंद घेता येईल अशी व्यवस्था केलेली आहे. झोपाळ्यांची रचनाही कलात्मक पद्धतीने केलेली आहे. मोठमोठ्या कमानी, त्या कमानींच्या वरती विविध प्राणी, वृक्षांच्या खोडांच्या कलाकृती.
हे या गार्डनमध्ये असलेलं डॉल म्युझियम. पंजाबची संस्कृती, गावाकडचं जीवन किंवा रहनशैली ते इथं थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पूर्ण गार्डन व्यवस्थित पाहण्यासाठी एक ते दीड तासाचा कालावधी लागतो. गार्डनपासून दहा मिनिटांच्या अंतरावर असलेला हा सुखना तलाव. हा तलाव हिमालयाच्या पायथ्याशी वसलेला आहे. हिमालयाची सुरुवात येथूनच सुरू होते. शिवालिक हिमालयाच्या पर्वत टेकड्यावरून मोसमी पावसाचे पाणी इथे बंधारा घालून साठवून या तलावाची निर्मिती केलेली आहे. हा माहितीपट आवडला असल्यास Bike Hike Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.